आज बाप्पांचं दर्शन झालं. खूप खूप धन्यवाद श्रीमंत दगडूशेठ ट्रस्टचे आणि सिद्धार्थचे की आज त्यांनी योग मला घडवून आणला की बाप्पा दर्शन करण्यासाठी. आणि आजचा दिवस खूप माझा महत्त्वाचा आहे किंवा मौल्यवान आहे, कारण मी बाप्पा दर्शनासाठी खूप वर्ष येतो आणि सकाळच्या आरतीसाठी येतो. पण आज जी आरती आहे किंवा गणपती विसर्जनची म्हणजे गणपती टायमिंगची जो आपला उत्साह असतो तेव्हाचा जो आरती आहे माझा खूप महत्त्वाचा आहे. इतके वर्ष झालं मी आरती किंवा गणेश उत्सव हा साजरा करू नाही शकलो होतो, पण यावर्षी आपल्या मेडलनंतर जे बाप्पांनी मेडल मला घडवून दिलं त्यासाठी खूप खूप आभार. आणि अशीच बाप्पाची आमच्या सगळ्यांच्यावरती खूप असू दे आणि त्यांना जे बाप्पासाठी आपण काय करायचं असेल तर आपण सगळं काय करू आणि बाप्पा आपल्यासाठी जे काय करतो ते सगळं काय टाईमवर करतो. त्यासाठी बाप्पांचे खूप खूप धन्यवाद, ट्रस्टचे खूप धन्यवाद की आज त्यांनी हा योग घडवून दिला. Thank you.